गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
कराड शहर पोलिसांनी रोखला सशस्त्र दरोडा, पाच आरोपी अटक, तीन लाख सदतीस हजार किमतीचा मुद्देमाल केला जप्त. कराड हे सातारा जिल्ह्यातील एक मोठे बाजारपेठ असून शहराची राजकीय व गुन्हेगारी पार्श्वभूमी मोठ्या प्रमाणात आहे. त्या अनुषंगानं श्री समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल सातारा, उपविभागीय पोलीस अधिकारी कराड विभाग कराड अमोल ठाकूर यांची कराड शहरातील गुन्हेगारीवर नेहमीच बारकाईने लक्ष असते. त्यानुसार कराड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के एन पाटील, पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांच्या कार्यपद्धतीने कराड शहरातील गुन्हेगारीवर चांगली वचक निर्माण झाली आहे. सोमवार दिनांक वीस मे रोजी दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी पोलीस निरीक्षक के एन पाटील, पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप, कराड तालुका पोस्ट यांच्या आदेशाने डीबी पथक हे कराड शहरात गस्त घालत असताना पथकास विद्यानगर जयराम कॉलनी येथे काही सशस्त्र दरोडा टाकण्याच्या तयारीत असून कराड शहरातील मोठी घटना घडण्याअगोदरच तात्काळ कारवाई करण्याबाबत आदेश केले. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, पोलीस हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, पोलीस नाईक कुलदीप कोळी, संतोष पाडळे, अनिल स्वामी, महेश शिंदे, दिग्विजय सांडगे, संग्राम पाटील हे तत्काळ ठिकाणी जाऊन पिस्टल, सोरा, कोयता यांसारख्या हत्यारांची सज्ज असलेल्या आरोपींना ताब्यात घेतले असता चित्तथरारक असा पाठलाग करून जीवाची पर्वा न करता त्यांना ताब्यात घेत आरोपींच्या मुसक्या आवळल्या व त्यांना अटक केली. यामध्ये बबलू उर्फ विजय संजय जावीर, वयवर्ष बत्तीस, राहणार शहापूर, तालुका हातकणंगले, अनिकेत वसंत पाटणकर, राहणार गोडोली, जिल्हा सातारा, सूरज नानासो बोदले, राहणार विसापूर, जिल्हा सातारा, राहुल अरुण मेनन, राहणार केरळ, सध्या राहणार सातारा, आकाश आनंदा मंडले, राहणार खटाव, जिल्हा सातारा अशा पाच जणांना कराड पोलिसांनी अटक केली आहे. या पाचही जणांच्यावरती विविध पोलीस ठाण्यांमध्ये विविध स्वरूपाचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. यावेळी या पाच जणांच्याकडून तीन देशी बनावटीची पिस्तूल, चार जिवंत काडतुसे, एक धारदार सुरा व दोन कोयते व इतर दरोड्याचे साहित्य असे एकूण तीन लाख सदतीस हजारचा मुद्देमाल त्यांच्याकडून जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपींवर कोण दरोडा, जबरी खून, दरोडा, जबरी चोरी, महाराज आर्म ॲक्ट यांसारखी गंभीर गुन्हे दाखल असून आरोपींच्या मुसक्या आवळून कराड शहर पोलिसांनी पुन्हा एकदा आपली कार्यक्षमता सिद्ध केली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, सातारा अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर, पोलीस निरीक्षक अरुण देवकर, स्थानिक गुन्हे शाखा वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील, पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित कारणे, गुन्हे प्रकटीकरण अधिकारी पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील आदींसह कराड पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता.
घडामोडीसाठी आपण सगळ्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. काल कराड शहरमध्ये सैदापूर भागात आमचे एक बीट कॉन्स्टेबल यांना माहिती प्राप्त झालेली होती की त्या भागात काही असे लोक आहेत जे विदाऊट नंबर प्लेटचे टू व्हीलर वापरत आहेत आणि कदाचित टू व्हीलर चोरी करण्याचा प्लॅन त्या ठिकाणी त्यांचा आहे. या माहितीच्या आधारावर सदर अंमलदार आणि त्यांच्यासोबत त्यांचे साथीदार त्या भागात गेले आणि त्यांना त्या परिसरामध्ये पेट्रोलिंग करायला सुरुवात केली. त्यांना ते लोक सापडले आणि सापडल्यानंतर मग त्यांनी त्यांचा पाठलाग केला. पाठलाग केल्यावर समजलं की हे लोक पोलीसचा प्रतिकार करायला लागले आणि सहजासहजी ताब्यात यायला ते अजिबात तयारी नव्हती त्यांची. मग त्यांना त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांवर हल्ला देखील केला. तरीही त्या दोघेही पोलीस अंमलदारांचा आपण कौतुक केला पाहिजे. दोघांनी त्या आरोपींचं पाठलाग केला, त्यांना पकडलं. या आरोपींना ज्यावेळेस पकडल्यानंतर यांची झडती घ्यायला सुरुवात केली तर ह्या आरोपींकडे शस्त्र सापडले, त्यांच्याकडे अग्निशस्त्र होते. ह्या सोबत त्यांच्यासोबत लाईव्ह राऊंड होते. एकूण तीन वेपन आणि तीन लाईव्ह राऊंड ह्या आरोपींकडनं प्राप्त झालेले आहेत आणि त्या भागात दरोडा घालण्याची त्यांची तयारी होती असं समजून येत होतं त्यांच्यावरून, ओव्हरऑल त्यांच्या हालचालीवरून. एक आरोपी त्याच्यामधून मात्र त्यावेळेस पळून गेलेला होता. चार आरोपी, दोन अंमलदारांनी चार आरोपींना ताब्यात घेतलं आणि खूप बहादुरी दाखवली. ह्या आरोपींना तात्काळ मग पोलीस स्टेशनला आणलं गेलं आणि आणल्यानंतर मग यांची इंट्रोगेशनची प्रक्रिया सुरू करण्यात आली. इंट्रोगेशनमध्ये भरपूर गोष्टी आता वेगळ्या प्रकारच्या आम्हाला समजायला लागले, जे त्याला खूप वेळ लागला, त्यामुळे काल आम्ही आपल्याशी माहिती शेअर नाही करू शकलो. संध्याकाळीपर्यंत इन्फॉर्मेशन गोळा करता करता, इंट्रोगेशन करता करता अशी माहिती प्राप्त झाली की ही एक टोळी आहे, त्याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे हा मुख्य आरोपी बबलू उर्फ विजय संजय जावीद हा हातकणंगले कोल्हापूरचा राहणारा आहे, इचलकरंजीचा आहे आणि त्या भागात ह्याचा जुना एक वैमनस्य होता एक दुसरे एखादा एक ग्रुपसोबत, गणपती मंडळ आणि अशा प्रकारचे यांची सगळं भांडणं होती आणि या भांडणावर दोन तीनशे दोन दाखल आहे. दोन वेगळ्या प्रकारचे मर्डर एक ह्या ग्रुपमध्ये आणि एक समोरच्या ग्रुपमध्ये झालेले आहे. हा आरोपी स्वतः जेलमध्ये एक दहा बारा वर्ष राहून आलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये आणि आता बाहेर आल्यानंतर ज्या ग्रुपने ह्या ग्रुपच्या लोकांवर हल्ला केला होता आणि एक आरोपी त्याच्यामध्ये एक गँग मेंबर यांचा मारला गेला होता, त्याचं बदला घेण्यासाठी आता ह्यांनी सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन तयारी केली होती आणि ह्या गँगचे जो मुख्य आहे त्या मुख्य माणसाला ह्यांना मारण्याचा याच्यामध्ये प्लॅन केला होता. हा जो मुख्य व्यक्ती आहे हा इचलकरंजीमध्ये एक माजी नगरसेवक आहे आणि या माजी नगरसेवकाला मारण्याचा कट यांनी रचला होता. त्याच्यामध्ये कॅश वगैरे इत्यादी साहित्य देखील यांच्याकडे सापडलेलं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये अजून काही गोष्टी आम्हाला समजलेल्या आहेत, जे अजून तपासाचा भाग आहे. परंतु यांनी ह्या कटाला रचण्यासाठी आणि ह्या मारण्याचा ह्या गुन्ह्याला करण्यासाठी लागणारे जे पैसे आहेत ते पैसे गोळा करण्यासाठी देखील त्यांनी वेगवेगळ्या सोनाराच्या दुकानाची रेकी पण केली होती. आणि याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे काही भाग आहे, आपल्या साताऱ्याचे काही भाग आहे, कर्नाटकमध्ये गुलबर्गा जिल्ह्यामध्ये काही भाग आहे, त्या ठिकाणी देखील यांनी रेकी केली होती आणि सोनाराचं दुकान लुटून हे पैसे गोळा करण्याची तयारी पण त्यांनी केली होती. अशा प्रकारचा हा गँग आहे. त्याच्यामध्ये काल दुपारीपर्यंत चार आरोपी आपल्या ताब्यात होते. अजून एक आरोपी याच्यामध्ये सापडलेला आहे, तो देखील आपल्या ताब्यात आहे. त्याच्यामध्ये आज न्यायालयात या आरोपींना हजर करून यांची जास्त असतं पोलीस कस्टडी घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि याच्यामध्ये अजून ह्या वेपन कुठनं आलेले होते, पैसे कुठनं अजून यांनी गोळा केलेले आहे, काही साथीदारांना यांना गोळा करायचा होता, त्या साथीदारांना कुठून ते गोळा करणार होते, हे सगळे गोष्टी ज्या आहेत ते तपासमध्ये आम्ही यापुढे निष्पन्न करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.